नमस्कार. नम्रताने राकेशचं सगळ्यांसमोर सत्य उघड केलेलं असतं. नम्रता ईश्वरीला म्हणते, बघितलंस इशू, ज्या माणसावरती तू ईश विश्वास ठेवला होतास, तुला असं वाटत होतं की हा माणूस खोटं बोलतच नाही, पण नाही इशू, हा माणूस तर तुला फसवत होता, फसवत. पण तुला मात्र याची जाणीवच नव्हती इशू. खरं सांगायचं तर अर्णव सर हेच तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण अर्णव सरांना सुद्धा याने ब्लॅकमेल केलं. जर का तुला सत्य सांगितलं तर तुझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त करेल, म्हणजेच अंजलीताईंचं. तेव्हा मात्र अंजली खूपच धक्क्यात असते. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मला माफ करा, माझं चुकलं. अर्णव सर मी तुम्हाला खरंच ओळखायला चुकले. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, बस झालं, मला आता काहीच ऐकायचं नाही. तुझ्यासमोर सर्व सत्य उघड झालंय ना, मग प्रश्न मिटला. आता या विषयावर वाद नको, प्लीज हा विषय थांबव. कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता हा वाद वाढवायचा नाही आहे. ज्यामुळे माझ्या ताईला खूप त्रास होतोय ती गोष्टच मला अजिबात ऐकायची नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मी या माणसाला कधीच माफ करणार नाही. हा माणूस एक नंबरचा खोटारडा आहे आणि आता तिला या गोष्टीची जाणीव मला करून द्यायची आहे. त्यावेळेला ईश्वरी अंजलीजवळ जाते आणि अंजलीला बोलते, अंजलीताई प्लीज स्वतःला असा त्रास करून घेऊ नका. अंजलीताई तुम्ही खूप चुकीचं वागताय, प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा लगेच अंजली बोलते, खरं सांगू का, मला आता कळतच नाहीये की काय करावं ते. तरीसुद्धा मी तुला एक गोष्ट सांगतो, प्लीज ईश्वरी या माणसाला पोलिसांच्या ताब्यात दे. तेव्हा लगेच राकेश अंजलीजवळ जातो आणि अंजलीला बोलतो, राणी सरकार तुम्ही असं काय बोलताय? राणी सरकार अहो जरा तरी विचार करा. राणी सरकार प्लीज तुम्ही असं नका वागू. तुम्ही जर का असं वागलात तर मी कायमचा जेलमध्ये जाईन. प्लीज राणी सरकार प्लीज. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही आहे. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर वादच घालायचा नाही. प्लीज हा वाद जर का इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. तेवढ्यात अर्णव राकेशची कॉलर पकडतो आणि राकेशला बोलतो, राकेश तुझं थोबाड घे आणि आत्ताच्या आता इथून निघून जा.
त्यावेळेला मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, बस झालं, आता या विषयावर मला वाद नाही घालायचा. राणी सरकार, तुम्हाला असं का वाटतं की मी तुम्हाला फसवलंय? का तुम्ही मला समजून घेत नाही आहात? प्लीज तुम्ही मला समजून घ्या. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, समजून घेऊ म्हणजे काय करू? खरं सांगायचं तर माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं तुम्ही आणि त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. ते खूपच चिडचिड करत असतात. ते मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपलं, आता या विषयावर मला वाद नको. तेवढ्यात अर्णव बोलतो, लाज नाही वाटत? अरे असलं गलिच्छ काम केलंयस ना तरीसुद्धा तोंड कसं उघडतोस? मला तर कमाल वाटते तुझी कमाल. एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला तर धडा शिकवला पाहिजे, कायमचं जेलमध्ये टाकलं पाहिजे, जेणेकरून तुला अक्कल येईल. पण तुला मात्र अक्कल येणारच नाही, कारण तू निर्लज्ज आहेस. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता या विषयावर मला वाद नाही घालायचा आहे, प्लीज. तेवढ्यात ईश्वरी राकेशच्या जवळ येते आणि राकेशला बोलते, खरंच राकेशजी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता. आत्ता मला आठवतंय की माझ्या वडिलांनी माझं लग्न अर्णव सरांसोबत का लावलं. आत्ता मला सगळं काही कळतंय. राकेशजी, मला आधी असं वाटत होतं की माझे वडील या सगळ्या गोष्टींमुळे माझं लग्न अर्णव सरांशी लावतायत, पण नाही, बदनामीमुळे नाही, तर तुमचा खरा चेहरा त्यांच्या ऑलरेडी लक्षात आला होता आणि त्याचसाठीच त्यांनी माझं लग्न अर्णव सरांशी लावलं. तेव्हा मात्र खूपच राग राकेशला आलेला असतो आणि राकेश मोठ्याने बोलतो, प्लीज हे सर्व काही थांबवा, कारण या गोष्टीचा मला अजिबात काहीही फरक पडत नाही आहे. ईश्वरीजी, माझं तुमच्यावरती प्रेम होतंच आणि आहेच, पण एक गोष्ट मात्र नक्की, काहीही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी लगेच अर्णवला बोलते, अर्णव सर प्लीज या नराधमाला पोलिसांच्या ताब्यात द्या आणि याची चांगली कसून चौकशी करायला सांगा. यांनी कोणकोणत्या मुलीला फसवलं हे सुद्धा कळलंच पाहिजे. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आता पुरे झालं, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा आहे, प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवा.
तेवढ्यात अर्णव बोलतो, चल ए राकेश, आता तुझी चांगलीच धिंड काढतो पोलीस स्टेशनपर्यंत आणि तुला चांगलाच दणका दाखवतो, परत तुझं थोबाड तर पाहायचंच नाही आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, मी तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात. तुमच्यासारख्या मूर्ख माणसाला तर मी सोडणार नाही आणि तुम्हाला धडा तर मी नक्कीच शिकवणार. आता मात्र मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही आहे. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप राग आलेला असतो. ईश्वरी बोलते, अंजलीताई बस करा, स्वतःच्या पोटातल्या बाळाचा तरी विचार करा, असं नका वागू. अंजलीताई तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय. तेव्हा मात्र अंजली ईश्वरीला बोलते, ईश्वरी खरं खरं सांगू का, मला काही गोष्टी कळतच नाही आहेत, समजतच नाही आहेत की काय करावं ते. पण एकच गोष्ट सांगेन, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता शांत बसायचं नाही, एकेकाची वाट लावायचीच आहे. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी शांत हो, ताई तू सुद्धा स्वतःला शांत कर. एक गोष्ट लक्षात ठेवायची ताई, कोणासाठीही झुकायचं नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, मी कोणासाठीही झुकत नाही आहे, पण आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकली, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. या माणसाला जोपर्यंत मी गजाआड पाठवत नाही तोपर्यंत मी शांत बसूच शकत नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, मी आहे तुमच्यासोबत. तेव्हा नम्रता बोलते, बघितलंस इशू, ज्या माणसावरती अविश्वास दाखवत होतीस तोच माणूस हिरा निघाला, पण या राकेशसारख्या माणसावरती तू विश्वास ठेवला होतास आणि अर्णव सरांना नाही नाही ते बोललीस, त्याबद्दल तुला अजिबात गिल्टी फील होत नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ताई प्लीज, माझं आता काय होतं आणि काय नाही ते माझं मला माहिती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी ईश्वरी अर्णवला नवरा म्हणून स्वीकारेल का आणि त्याची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.